करून तुम्ही पुण्य मिळवू शकता. तुम्ही म्हणाल महाराज खरंच हे पुण्य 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 आहे काय? काहीतरी आपला भूलथापा आणता. एक सांगू का, ज्याला भीतीच वाटत नाही ना, माणसाने घाबरट असावं महाराज कोणत्या बाबतीमध्ये. तसा भीती घालवण्यासाठी आम्ही परमार्थ करतो, परंतु मनुष्याने पाप करायला घाबरावं बरं का. मनुष्याने पाप करायला घाबरावं. तुम्ही लय अंतर ठेवून बसले हो, थोडे थोडे जवळ आले असते ना असं बरं झालं असतं. थोडं झूम करू का तुम्हाला? झूम करू. या देहाने तुम्ही नर्मदा मैयाची परिक्रमा करणार. नर्मदे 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 नर्मदे
नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे
हर हर नर्मदे
नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे.
त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. त्वदीय पाद पंकजं नमामि
देव नर्मदे.
नर्मदे आहा नर्मदे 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 हर हर
नर्मदे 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 नर्मदे.
क्या बात है. बोलिए महादेवा मैया की. नर्मदे. क्या बात है. जोरात टाळी वाजवा आमच्या गायक वादक सगळ्यांसाठी. आमच्या कथेचा प्राण आमचे हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज शिंदे, सतीश महाराज पगारे, ओम महाराज बैरागी आणि आमचे सचिन महाराज सानप आणि आमचे साऊंडवाले शिंदे माऊलींसाठी जोरात टाळी वाजवा महाराज. हा.
नर्मदे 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 नर्मदे. या देहाने तुम्हाला नर्मदा परिक्रमा करता येईल. ज्यांना पायी शक्य नाही त्यांना आमच्या सद्गुरू यात्रा कंपनीने व्यवस्था केली महाराज. आणि आता कर्मधर्म संयोगाने लगेच आता नर्मदा परिक्रमा आहे. किती तारखेला आहे? हा, दिवाळी ते का? दिवाळी झाल्यावर, दिवाळी झाल्यावर लगेच नर्मदा परिक्रमा आहे. ईशान ट्रॅव्हल्स प्रायव्हेट लिमिटेड आणि सद्गुरू यात्रा कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने या नर्मदा परिक्रमेचा तुम्हाला सर्वांना आस्वाद घेता येईल. कारण ही नर्मदेचा जो परिसर आहे, जो तट आहे, दोन्ही बाजू, उत्तर तट आणि दक्षिण तट, त्याच्यामध्ये एक तट मातृतट आहे आणि दुसरा पितृतट आहे. ज्यांना पितरांची शांती करायची असेल त्यांनी केवळ गयेला जाऊन सुद्धा काम होत नाही महाराज. गयेला जाऊन तुम्ही पिंडदान जरी केलं तरी सुद्धा पुन्हा पंढरपूरला जावं लागतं, ज्या ठिकाणी विष्णुपद.